नमस्कार मित्रांनो, आज हे बल्ल्याचं आमच्या aukshan चाललेलं आहे. आणखी बल्ल्याचा आज बर्थडे आहे. ॲक्च्युली काही गोष्टींचं थोडंसं हे झाल्यामुळे बल्ल्याचा हा यावेळचा बर्थडे जो आहे तो खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने करणार आहे आणि खूप घरच्या घरीच करणार आहे. कारण याच्या आधीचे दोन बर्थडे बल्ल्याचे खूप शानदार पद्धतीने आम्ही मोठे केले होते. आणखीन हा जो बर्थडे आहे तो एकदम शांत पद्धतीनं आणि एकदम सौम्य पद्धतीनं करायचा आहे आणि छाटछुटीत एकदम छोट्या ह्याच्यात करायचा आहे.
Shinu, happy birthday.
ऑलरेडी बल्ल्या 3 दिवस खूपच तिची तब्येत ठीक नव्हती. आणखीन गोळ्या औषधं घेऊन ती थोडीशी आता बरी झालेली आहे.
Happy birthday.
तर आता जे आहे ते आता aukshan, तिची मम्मा aukshan करायला लागलेली आहे. आणखीन आता तिला मी पण तिचं पूजन करणार आहे. तर पूजणार आहे माझ्या बाबूला, मी पूजणार आहे. बाबू ये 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 माझे बॉय सोना माझा, Happy birthday, welcome बाबू.
Shinu असं.
हा माझे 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 हा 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 ओ ओ माझे बॉय, अरे हा माझ्या नानूला माझ्या बर्थडे टिक्का लावायचा. आणखीन माझ्या बाबूला स्वामींनो, दत्त माऊलींनो, भोले बाबा, श्री महादेव, सगळ्यांनी माझ्या बाबूला खूप खूप आशीर्वाद द्या. सगळ्यांनी माझ्या बाबूला खूप खूप आशीर्वाद द्या, खूप सक्सेस द्या, खूप चांगलं आरोग्य द्या, खूप आयुष्य मोठं दीर्घायुष्य लाभू द्या माझ्या सोन्याला, माझ्या बाबूला. सुंदर सुंदर ब्युटिफुल आहे शरीर माझ्या बाबूचं. आणखीन गॉड ब्लेस you बाबू. खायचं हा मला मला चाल की मला चाल पटकन. आता आपल्याला स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. खावा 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 खावा. धरा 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 धरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
बघ बघ, स्वामी बघ, स्वामी. हा चला चला चला. हा आता ना बाबू, Happy birthday बेटा.
Happy birthday Shinu.
हा चला चला.
उठा.
तर अशा प्रकारे मित्रांनो aukshan झालेलं आहे आणि संध्याकाळी आम्ही एकदम छोटासा केक आणून छोटासा केक घरच्या घरी आम्ही तिघांमध्येच हे केक कटिंग करायचं आहे.
घेऊ का ते?
तर बेलू आज थोडीशी 2-3 दिवसाच्या सर्दी तापाच्या आजारपणामधून ती बरी झालेली आहे. आणखीन बेलाने मम्माने बेलाला घेतलेले आहे. आणि बल्ल्या, तुझं मत काय आहे? आज तुझा बर्थडे आहे तर तू काय करणार आहेस आज? बल्ल्या सांग ना. हां,
स्वामींच्या मंदिरात जाणार मी
स्वामींच्या मंदिरात जाणार होय?
दर्शन घ्यायला.
वाव, छान छान. इकडे बघा,
हाय कर शिनू सगळ्यांना.
लाईक करो, सबस्क्राईब करो म्हण, लाईक करो म्हण की आधी.
लाईक करो, शेअर करो, बाय बाय.
दिसतोय.